वाटायचं शाळेत तिच्यासोबत पावसात भिजलं पाहिजे, हात धरून नाचलं पाहिजे. पण त्यावेळेस मास्तर म्हणायचे, पोरा मोठं व्हायचं ना, मग खूप खूप वाचलं पाहिजे. कुणाचं ऐकावं मास्तर का मन, आतल्या आत व्हायचं रण. कुणाचं ऐकावं मास्तर का मन, आतल्या आत व्हायचं रण. आणि मास्तरांचं ऐकून मनाचं ऐकायचं राहून जायचं आणि तिच्यासोबत पावसात भिजण्याचं स्वप्न पावसासोबतच वाहून जायचं. आता तिचं लग्न झालंय, आता तिचं लग्न झालंय. तीही पावसात भिजत असेल, नवऱ्यासोबत नाचत असेल, त्या 2 BHKच्या फ्लॅटच्या गॅलरीत का होईना. आता तीही भिजत असेल, नवऱ्यासोबत नाचत असेल, माझ्या कविता वाचत असेल आणि म्हणत असेल मनामध्ये, कधी वाचायचं कधी नाचायचं, कधी नाचायचं कधी वाचायचं. कळायला हवं होतं, खरं प्रेम होतं बिचाऱ्याचं, मिळायला हवं होतं. खरं प्रेम होतं बिचाऱ्याचं, मिळायला हवं होतं.